Navi Mumbai मध्ये शिवसेनेचे विजय नाहटा यांच्या नेतृत्वात पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कंबर कसली आहे. विविध ठिकाणी पक्षाच्या बैठका घेऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं जात आहे. विजय नाहटा हे स्वतः शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद साधून मार्गदर्शन करतात. फक्त ShivSena पक्षाचे कार्यकर्तेच नाही तर सामान्य नागरिक सुद्धा आपल्या समस्या घेऊन येत असतात. तसेच विविध पक्षातील कार्यकर्ते आणि विविध जाती धर्मातील लोक सुद्धा समस्या घेऊन येतात आणि या सर्व समस्या सोडवण्याचं काम विजय नाहटा हे करत आहेत. तसेच जनतेच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्याचं काम विजय नाहटा हे करत असतात. त्यामुळेच नागरिक देखील त्यांच्याकडे येतात. सानपाडा येथे सुद्धा शिवसेनेचे विजय नाहटा यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यावर भर द्या असे आदेश विजय नाहटा यांनी कार्यकर्त्यांना दिले आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ShivSena पक्षाची ही मोर्चे बांधणी पाहायला मिळत आहे.
लोक माझ्याकडे आले, ते म्हटले की आम्ही सगळ्यांकडे गेलो, पण साहेब तुम्ही ज्या पद्धतीने विषय समजून घेता, पाठपुरावा करता, CM साहेब तुमचं ऐकून घेतात, तर तुम्ही आमच्याबरोबर, तुमच्या नेतृत्वाखालीच आम्हाला यायचं आहे. म्हटलं चला. आणि मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं, तेव्हा कुठला पक्ष आहे, कुठली जात आहे, कुठल्या भागात राहतो, हा विचार मी कधीच करत नाही. नाहीतर मी त्यांना नेलं नसतं ना, मी कागद घेतले असते आणि मी त्याचं क्रेडिट घेतलं असतं. हे बघा, माणसं सुद्धा क्षमता बघत असतात की काम करून घेण्याची क्षमता कुणाची आहे. आणि आज तुम्ही नव्या Mumbai मध्ये कुणालाही विचारा, रोज 200-300 लोक येऊन त्यांची वेगवेगळ्या प्रकारची कामं माझ्याकडे सांगत असतात. मग ते तुमच्या महापालिकेतले बालवाडी सेविका असो, टेम्पररी कर्मचारी असो, अधिकारी परमनंट असो, किंवा इलेक्ट्रिसिटीची कामं असो, सिडकोची कामं असो, पोलीस स्टेशनची कामं असो, 200-300 लोक रोज येतात. कारण लोकांमध्ये ही एक भावना झालेली की नाहटासाहेब IAS अधिकारी होते, त्यांच्या ओळखी आहेत, लोक त्यांचं ऐकतात, त्यांना विषय समजतो आणि ते प्रत्येक माणसाला चांगली वागणूक देतात. ही एक भावना लोकांच्या मनामध्ये झाली. मला त्रास होतो त्याचा वेळेच्या अभावी, परंतु ते मी तुम्हाला म्हटलं तसं ते पुण्य आम्हाला पदरी पडतं. ब्युरोक्रासीमधले 100% लोक मला मदत करतात, कारण आम्ही बेकायदेशीर काही सांगत नाही, आम्ही टक्केवारीचा कुठला धंदा करत नाही, आम्ही दलाली करत नाही, आम्ही रिडेव्हलपमेंटमध्ये खंडणी मागत नाही, आम्ही आमच्या घरातल्या लोकांसाठी काही प्रॉपर्टी खरेदी करत नाही, मागत नाही त्याच्यामध्ये हिस्सा. त्यामुळं ब्युरोक्रसीमध्ये माझं एक आदराचं स्थान आहे हे मी तुम्हाला सांगतो. आणि एकदा फोन केल्यानंतर होणारं काम असेल तर दुसरा फोन करावा लागत नाही. आम्ही कधी अधिकाऱ्यांना शिवीगाळ करणं, अधिकाऱ्यांना दमदाटी करणं, अधिकाऱ्यांना चार चौघामध्ये अपमानित करणं आम्ही करत नाही, कारण आम्हाला माहीत असतं की अधिकाऱ्यांच्याही काय अडचणी, नियमाच्या अडचणी आहेत, त्या विचारात घेतो. त्यामुळं नव्या Mumbai मधले सगळे कर्मचारी हे माझ्याकडे, तुम्हाला वाटेल मी गर्विष्ठ आहे, आदरानेच बघतात.
व्हिडिओ जर्नलिस्ट वसीम काझीसह पंकज बेनवंशी, AWAAZ TODAY, Navi Mumbai.